आहे. तर आज मी बनवणार आहे मसाला मेथी. त्यासाठी साहित्य आहे, आपण 2 जुड्या हे मेथीची भाजी धुवून स्वच्छ असं बारीक कट करून घेतलेली, काड्यासहित घेतलेली आहे, थोडेसे कोवळे कोवळे काड्या. काड्यामध्ये जास्त पोषक तत्व असतात, त्याच्यामुळे थोड्याशा काड्या घेतलेल्या आहेत मी. नंतर मसाल्यामध्ये एक मॅगी मसाला घेतलेला आहे. नंतर एक मोठी वेलची, थोडीशी उंची शहाजिरी आहे, 4-5 मिरे आहेत, थोडे दालचिनीचे तुकडे आणि 2-4 लवंगा घेतलेले आहेत. आणि इकडे 2 कांदे असे जाडसर मी कट करून घेतलेले आहे. थोडंसं एवढा लसूण घेतलेला आहे, एक 10-15 पाकळ्या आणि आल्याचा एवढा तुकडा. नंतर 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, टोमॅटो 2 छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. नंतर हे खोबरं आहे, हे किसून राहिलेलं थोडंसं खोबरं आहे, त्याचा मी वापर करणार आहे. हे खोबऱ्याचे थोडेसे तुकडे. नंतर इथं 8-10 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि कच्चे शेंगदाणे 1-2 चमचे कच्चे शेंगदाणे आहेत. तर आता सर्वात प्रथम मी याची पेस्ट करून घेणार आहे. कांदा आणि आल्या लसणाची पेस्ट करून घेते. एवढा आलं घेतलेला आहे. हे अशा प्रकारे कांदा आणि आलं लसूण वाटून घेतलेला आहे मी. तर हे काढून घेते. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नाहीत ते, आणि टोमॅटोचं वाटण करून घेते. टोमॅटो आणि हिरवी मिरची वाटून घेतली, ते पण काढून घेते मी एका बाउलमध्ये. तर याच्यामध्ये हे खोबऱ्याचे तुकडे, थोडेसे शेंगदाणे आणि लसूण, हे याचं थोडंसं ओबडधोबड याचं वाटण करून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं जाडसर थोडंसं वाटून घेतलं, हे पण काढून घेते एका वाटीमध्ये. कढई गरम करायला ठेवली, याच्यामध्ये थोडंसं उगी तेल टाकून घेते मी. आपल्याला ही मेथी आहे ती थोडीशी मऊ करून घ्यायची, त्याच्यामुळं थोडंसं त्याच्यावर शिजवून घेते थोडी मेथी.
तेल गरम झालेलं आहे, आता मेथी टाकून घेते. एक 2 मिनिट फक्त तेलावर परतून घ्यायची, नरम होईपर्यंत फक्त. बघा किती दिसत होती मेथी, तेवढीशी झाली आता. हिरव्या पालेभाज्यामध्ये कधीही करते वेळेस पालेभाज्या शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मिठाचा वापर करायचा, कारण त्याशिवाय अंदाज येत नाही. हे अशा प्रकारे 2 मिनिट आपले तेलावर छान परतून झाली, मऊ झाली. आता हे काढून घेते मी. हे बघा अशा प्रकारे मऊ झालेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊ. मसाला मेथीसाठी थोडंसं तेल जास्त लागतं, तेलाची कंजूशी करायची नाही. एक 3-3.5 चमचे मी तेल टाकून घेतलं याच्यात. तेल गरम झालेलं आहे. मोठी वेलची टाकते एक, थोडेसे दालचिनीचे तुकडे 2-3, नंतर मिरे टाकून घेते, लवंग आणि थोडीशी उंची शहाजीर. जिरे टाकून घेते थोडेसे. जिरे छान फुलू द्यायचे एकदम. हे कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट आता याच्यानंतर टाकते.
छान गुलाबी होऊ द्यायचा कांदा हा. बघा, कांद्याचा कलर बदललेला आहे. आता कंटिन्यू याला हलवत राहायचं, करपू नये म्हणून. आता हे हिरवी मिरची आणि 2 टोमॅटोची पेस्ट आहे, ती पण टाकून घेते. हे पण छान तेलामध्ये एकदम एक 2-3 मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, टोमॅटोचा कच्चापणा जाण्यापर्यंत. बघा, छान आता तेल सोडायला लागलं आहे हे टोमॅटो कांद्याची पेस्ट. बघा, तुम्हाला दिसत असेल. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. तर सर्वात अगोदर थोडीशी हळद टाकून घेते मी. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे टाकते कलरसाठी आणि धने पावडर 2 चमचे टाकते. आणि हा मॅगीचा एक पाऊच घेतलेला आहे मसाल्याचा, तो एक टाकून घेते. मॅगी मसाल्यानं खूप छान टेस्ट येते. छान मिक्स करून घ्यायचं हे मसाले, हे पण तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे. हे मसाले पण आपले छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता हे खोबरं, नंतर शेंगदाणे आणि थोडासा लसूण ओबडधोबड वाटून घेतलेला आहे जाडसर, तो पण टाकून घेते मी. हे पण छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेते. आणखी थोडं पाणी लागणार आहे आपल्याला, कारण थोडंसं मसाला मेथी थोडीशी सरबरीत असलेली छान लागते.
हे अशा प्रकारे पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. असे एवढं ठेवायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. मी आता एवढं पातळ ठेवणार आहे. मीठ आता चवीनुसार टाकायचं. अर्धा चमचा मीठ टाकते, कारण मॅगी मसाल्यामध्ये पण मीठ असतं. एक 5 मिनिट आता याला झाकून आपण शिजू देऊ. आता 5 मिनिट झालेला आहे. बघा किती छान कलर आला आहे, एकदम सुंदर. वास तर एवढा छान यायला लागलाय ना, खूप छान एकदम. बघा बघा, पाणी कमी झालेलं आहे आता शिजून याच्यात. आता आपण याच्यामध्ये हे आपण थोडीशी भाजून घेतलेली तेलावर थोडीशी ही मेथीची भाजी टाकून घेऊ याच्यात. छान मिक्स करून घ्यायची. एकदम हॉटेलमध्ये भेटते तशी झालेली आहे. छान मिक्स करायची याला. आणि परत 2 मिनिट याला झाकून ठेवायचं, कारण आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. मसाल्यामध्ये पूर्ण ती भाजी मिक्स होण्यासाठी एक 2-3 मिनिट परत मी आणखी कमी गॅसवर शिजवून घेते. हे 2-3 मिनिट झालेलं आहे आता. बघा किती छान कलर आला आहे बघा आता भाजी टाकल्यानंतर पण एकदम मस्त. आमच्या घरामध्ये तर अशी भाजी खूप आवडीनं खातात. बघा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता गॅस बंद करते मी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर मी माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की करून बघा. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर पण करा. Thank you.